सगळ्यात अगोदर तर निलेश, तुझे आभारी आहोत आम्ही, कारण तू आम्हाला ट्रेनिंग दिलं, तुझ्यामुळे आम्ही हे सगळं आम्ही हे चालू केलं अँड we R hopeful हे सगळं. Okay, very interesting day. We came with the objective of uh, learning more about uh, rabbit farming. We wanted to know about the economics. How does that thing work? I think so. A lot of detailing went into the same, so we could understand the process well. Of course, there's a lot to learn. A learner can never stop learning. So, you know, wonderful experience and good luck to Nilesh and uh, Tejas. Thank you.
Thank you.
It was a wonderful experience we had today. Uh, we basically wanted to know about the feed and uh, disease management, where we have got a lot of information today, and the uh, practical knowledge that we got uh, was really awesome. And uh, would like to further associate with uh,
Nilesh.
Nilesh. Thank you.
Thank you.
नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणार आहोत रत्नागिरीतील कोणसर खुर्द या गावी. या गावी अबंगूमार्फत सुरू झालेलं नवीन फार्म बघण्यासाठी आपण जाणार आहोत. मित्रांनो, श्रीयुत पराग गावंडलकर आणि श्रीयुत संजय फिलिप यांनी आपल्याकडे दोन हजार चोवीसमध्ये ससेपालनाचं ट्रेनिंग घेतलं होतं आणि त्यानंतर त्यांनी थोडासा वेळ घेऊन हे एक छान असं सशांचं फार्म तयार केलेलं आहे. हे फार्म त्यांनी खूप वेळ घेऊन आणि खूप विचार करून बांधलेलं आहे आणि तुम्ही हे सेटअप जर पाहाल तर हे खूप अत्याधुनिक सेटअप आपल्याला दिसून येतं आहे. हे तुम्ही पुढे या व्हिडिओमध्ये पाहाल. मित्रांनो, लोकेशन तर फार सुंदर आहेच, पण येथे त्यांनी जी सोय केलेली आहे, त्यांनी ग्रीनसाठी लसूण घास लावलेला आहे, त्यांनी इथे प्रॉपर पाण्याची सोय केलेली आहे आणि एका हवेशीर जागेवरती हे फार्म असणार आहे. त्यामुळे मला असं वाटते की गरमीमध्ये सुद्धा त्यांना सशांचं ब्रीडिंग करता येणार आहे. जवळपास दोनशे ब्रीडर राहतील असा त्यांचा सेटअप रेडी आहे आणि त्यांनी आता सुरुवात करण्यासाठी साठ ब्रीडर्स घेतलेले आहे, म्हणजे सहा युनिटने ते सुरुवात करत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे त्यांनी सगळे प्राणी हे न्यूझीलंड व्हाईट या जातीचे घेतलेले आहेत. सो आपण त्यांना आज भेटून त्यांची ॲग्रीमेंट देणार आहोत, जी बायबॅक ॲग्रीमेंट आहे, आणि त्यांचे जे केअरटेकर आहेत त्यांना थोडेफार मार्गदर्शनपर शब्द सांगणार आहोत. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हे फार्म कसं वाटलं हे आम्हाला नक्की सांगा.
नमस्कार मित्रांनो, अ, abungu movement या तुमच्या आवडत्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये मी निलेश तुमचे आज कोंडसर खुर्द आडिवरे रत्नागिरी अ, इकडनं तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, अ, आपले जे फार्म सुरू झालेत त्या फार्म्समध्ये एक नवीन ॲडिशन झालेलं आहे. रत्नागिरीतल्या या कोंडसर खुर्द गावामध्ये आपलं एक नवीन फार्म सुरू होत आहे. तुम्ही जर आजूबाजूला बघत असाल तर हे न्यूझीलंड व्हाईट या जातीच्या सशांचं सहा युनिटचं म्हणजे साठ प्राण्यांचं फार्म सुरू होत आहे. आणि हे फार्म सुरू करत आहेत पराग सर आणि संजय सर. यांनी आपल्याकडे लास्ट इयर ट्रेनिंग घेतलं होतं आणि लास्ट इयर नंतर त्यांनी हे पूर्ण सेटअप केलेलं आहे. सेटअप खूप सुंदर झालं आहे. तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्ण सेटअप पाहायला मिळेल. त्यांनी पिंजरे बनवलेले आहेत. जवळपास मला वाटतं एकशे वीस प्राणी राहतील अ, असे पिंजरे आहेत आणि नव्वद ब्रीडर राहतील असे पिंजरे आहेत. आणि सेटअप पण खूप छान आहे. मी तुम्हाला हे डिटेलमध्ये दाखवणार आहे. सो आपण लवकरच त्यांच्याशी बोलू. सो मित्रांनो, आपल्याकडे ज्यांनी ट्रेनिंग घेतलं होतं ते पराग आणि संजय हे इथे आहेत आणि त्यांना पर्टिक्युलरली व्हाईटच प्राणी पाहिजे होते. सो सर, तुम्हाला आम्ही आता हे साठ प्राणी दिलेले आहेत. कसं वाटलं तुम्हाला प्राण्यांकडे बघून?
सगळ्यात अगोदर तर निलेश तुझे आभारी आहोत आम्ही, कारण तू आम्हाला ट्रेनिंग दिलं, तुझ्यामुळे आम्ही हे सगळं आम्ही हे चालू केलं अँड we R hopeful हे सगळं सक्सेसफुल होणार.
येस, Absolutely, आपण हे खूप छान सक्सेसफुल करणारच आहोत.
Thank you.
ठीक आहे. अ, पराग आणि संजय यांचं हे जे फार्म आहे हे फार्म पाहण्यासाठी अ, त्यांच्याकडे उमेश आणि अनिल हे अ, दोन छान खंदे असे उमेदवार आहेत, केअरटेकर आहेत असं म्हणेन मी त्यांना, आणि आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. अ, ह्यातला जो उमेश आहे आणि इवन अनिल पण, अ, अनिल, अ, हे दोघंही आमच्याकडे अ, दोन आठवडे राहायला होते आणि त्यांनी सशांच्या निगराणीचं जे ट्रेनिंग असतं, म्हणजे एक पूर्ण दिवस कसा असतो, सशाचं फार्म कसं चालतं, ह्याचं ट्रेनिंग घ्यायला ते आमच्याकडे दोन आठवडे होते. आणि ते ट्रेनिंग घेऊन आल्यानंतर अ, उमेशने स्पेशली एक पेअर आणली होती. सो ती त्याने पेअर आणून त्यांना आता मोठं करून त्या पेअरला आता पिल्लं पण झाली आहेत. सो आपण ते पण पाहणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. पण येस, उमेश, अ, तुला कसं वाटतंय?
छान वाटतं आणि तुमच्या अ, जे तुम्ही आम्हाला शिकवलात आणि अ, जे आम्ही दोन आठवडे तुमच्याकडे ट्रेनिंग वगैरे घेतली त्याचा आता तुम्ही पाहताच आहे की आम्ही काय म्हणजे कोणत्या प्रकारे सेटअप केला इथे आणि तो आता आम्ही अ, जे तुम्ही आम्हाला शिकवलात त्याचे सक्सेस करण्यात आम्ही अ, म्हणजे प्रयत्नात असू आणि लवकरात लवकर आम्ही आता ह्यांची मीटिंग वगैरे चालू करून आणि तुम्हाला अ, म्हणजे हंड्रेड पर्सेंट रिझल्ट देण्याचा आम्ही आमचा आमच्याकडनं प्रयत्न असेल.
नक्कीच उमेश, तुला काहीही प्रॉब्लेम आला, तुला काही डाऊट्स असले तर आम्हाला तू नेहमी आमच्या संपर्कात राहा.
हो हो
तुझे काही प्रश्न असेल तर आपण ते क्लिअर करू.
हो नक्की.
आणि येस, प्राणी पण खूप छान वाटतात मला. प्राणी खूप ॲक्टिव्ह आहेत आणि इवन मला यांची सिस्टीमही आवडली. आणि खाण्यासाठी एक बाउल ठेवला आहे, मे बी ते चेंज करतील, पण या बाउलमध्ये तुम्ही बघाल तर त्याच्यामध्ये वेगळ्या प्रकारचं फीड आहे. यात चण्याचं फीड आहे, सोयाबीन आहे, त्यानंतर आता त्यांनी एक फीड आणलं आहे, मका पण आहे, ते सगळं त्यांनी घातलेलं आहे आणि ते खातेही चांगले आहेत. सो हे पण मला छान वाटलं. आणि यांची जाळी पण थोडी वेगळी आहे, जी आयची जाळी आहे, पण ही आयताकृती आहे, ही चौ चौरस नाही आहे, आयताकृती आहे, ती पण छान आहे. इव्हन हा खालचा सेटअप पण त्यांनी खूप छान केलेला आहे, जो मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये पुढे दाखवणार आहे. सो आपण हा व्हिडिओ पूर्णपणे नक्की बघू. सो मित्रांनो, हा आहे अनिल, हाही आपल्याकडे ट्रेनिंगला आला होता. Yes Anil.
Hi sir.
<laughs> Okay, so Anil, male female बराबर से सेपरेट किए, समझ में आ रहा है?
हाँ, सेपरेट सेपरेट है। ये मेल का करने हुए है और फीमेल का सेपरेट है।
यस, ये फीमेल है, राइट?
मेल का ग्रुप सेपरेट है।
Yes, okay.
Thank you.
Feeding,
हम हम लोग आपसे सीखा और वही सीख के आपके थ्रू इधर हम लोग चालू किया है।
yes
देखते हैं सक्सेस हो जाएगा हंड्रेड परसेंट।
yes.
आभारी है आपसे हम।
अनिल हा ॲक्च्युली नेपाळवरनं आला आहे आणि खूप छान इथे काम करतो आहे आणि खूप छान वाटतं, म्हणजे अशी बाहेरनं माणसं येतात आणि त्यांना आपल्याकडे रुळताना बघून खूप छान वाटतं आणि होपफुली तो खूप छानच करणार आहे. Yes Anil, yes.
Thank you, thank you.
मित्रांनो, तुम्ही आता स्क्रीनवरती जे पाहत आहात ते आहे त्यांच्या पिंजऱ्याचं सेटअप. त्यांनी पिंजऱ्याच्या खाली आपल्याप्रमाणेच पत्रे लावलेले आहेत जे ब्लू कलरचे आहेत आणि त्याखाली पन्हईने ते लेंडी आणि मूत्र कलेक्ट करत आहेत. हे सर्व त्यांनी एका मध्यभागी म्हणजे सेंटरमध्ये, फार्मच्या सेंटरमध्ये एक परत त्यांनी पन्ह काढला आहे जो सरळ फार्मच्या बाहेर निघतो. सो याने काय होणार आहे की वरती पाणी टाकल्यानंतर सगळ्या पिंजऱ्यांच्या खालचं जे लेंडी आणि मूत्र आहे ते सेंटरमधनं बाहेर पडणार आहे. ही आहे त्यांच्या फार्मची हाईट, जवळपास वीस एक फूट हाईट आहे त्यांच्या फार्मची. सेटअप तर खूप छान झालं आहे, कामही आम्ही खूप सुंदर करूच. मित्रांनो, हे तुम्ही स्क्रीनवरती पाहताय ते आहे त्यांचं लोकेशन. हे जे राईट साईडला तुम्ही शेड पाहिलात ते आहे लसूण घाससाठी त्यांनी बनवलेलं शेड. लेफ्ट साईडला तुम्हाला दिसतंय ते त्यांचं खेकड्यांचं शेड आहे आणि हे समोर ग्रीन नेटमध्ये दिसतंय ते आहे सशांचं फार्म. मी झूम करून दाखवतो. येस, हे आहे आपलं सशांचं फार्म. तर मित्रांनो, रत्नागिरीचा हा आपला नवीन फार्म सुंदर सेट झाल्यानंतर मी लगेचच परतीच्या प्रवासासाठी निघालो. जाता जाता उमेशच्या घरी गेलो. उमेशकडे आपण एक पेर दिली होती, त्या पेरचा प्रोग्रेस कसा आहे तोही मी पाहिला. त्यातल्या मादीने खूप छान गोंडस अशी पिल्लं दिलेली आहेत, तुम्ही लगेचच पहा. सो मित्रांनो, मगाशी मी म्हटलं त्याप्रमाणे उमेश ज्याने आपल्याकडनं दोन प्राणी आणले होते, एक मेल एक फिमेल. ही जी दिसते सोव्हिएत, ही फिमेल आहे आणि हा जो डचमध्ये आहे हा बघा, त्याला वर काढतो मी, दिसायला एकदम गोंडस आहे. येस, हा जो दिसतोय टोण्या, हा आहे मेल डचमध्ये, गोल्डन अँड व्हाईट. आणि या दोघांपासून त्याला आता पहिल्याच बॅचमध्ये पाच पिल्लं मिळालेत आणि एकदम कलरफुल आहेत. हा जो आहे हा इंग्लिश कलरमध्ये आहे, ब्लॅक, व्हाईट, एक ऑरेंज आणि दोन डच, अशी या सोव्हिएतच्या मादीने त्यांना पिल्लं दिलेली आहेत. सो येस उमेश, दोन पिल्लं आणलीस तू, एक जोडी आणलीस.
बोला. हो
मला वाटतं तीन एक महिने झाले,
हो, फेब्रुवारीच्या दहा तारखेला आणली तुम्ही.
फेब्रुवारी ना?
हो, सात महिने झाले.
ओके, म्हणजे आता सात महिने झाले. सात महिन्यानंतर तुला ही आता पहिल्यांदाच मादीने पिल्लं दिली आहेत आणि एकदम पाच वेगवेगळ्या रंगाची पिल्लं दिलेली आहेत. कसं वाटतंय?
छान वाटतं मला. आणि हे तुमच्याकडून मी ज्यावेळी आणले त्यावेळी एवढी छोटी पिल्लं होती ती, म्हणजे नऊशे आणि हां म्हणजे नऊशे आणि सातशे ग्रामची होती ती.
येस, महिन्याची पिल्लं होती. येस
आणि त्यानंतर मी हे आता त्यांची सात महिन्यामध्ये नंतर ब्रिडिंग चालू केली आणि ही छान पिल्लं आले, एकदम गोंडस पिल्लं आणि हेल्दी पिल्लं आहेत ती.
येस
आणि वाढ त्यांची वाढसुद्धा खूप जास्त आहे आणि एकदम पटापट होते वाढ, एकदम अट्रॅक्टिव्ह ब्रीड आहे तुमचं.
येस
आणि हे सगळे चिंचेला आणि ह्या डचचं ब्रिडिंग क्रॉसिंग केल्यामुळे जी पिल्लांची रंगीबेरंगी तुम्ही आता पाहिलात.
येस येस.
<laughs>
नाही खरंच, म्हणजे तुझा हा एक्सपिरियन्स झाला आहे, तुझा हँड्स ऑन झाला आहे, त्यामुळे आता पराग सरांनी जे सहा युनिटने फार्म चालू केले आहे तिकडे तुझा हा एक्सपिरियन्स खूप कामी येणार आहे आणि तू त्यांना नक्की मदत करशील.
हो हो, नक्की नक्की धन्यवाद.
येस, ठीक आहे, तो चांगला करू आपण फार्म आणि तिकडे पण आपण थोडेफार कलरचे प्राणी टाकू.
हो, कळलं करणार.
ठीक आहे, चल, thank you.
हो, धन्यवाद.
उमेशकडे पाहुणचार झाल्यानंतर मी लगेचच परतीच्या प्रवासाला लागलो. परत येताना वाटेत मला आडिवरे हे गाव लागलं. हे गाव देवी महाकाली या प्राचीन मंदिरासाठी प्रसिद्ध आहे. नवरात्रीच्या दिवसांमध्ये मी तिथे असल्यामुळे माझी पावलं आपोआप देवीच्या मंदिरात वळाली. मनोभावे देवीचं दर्शन घेऊन झाल्यावर देवीकडे साकडं घातलं की आम्ही हा जो व्यवसाय करत आहोत त्यामध्ये आम्हाला यश दे, बळ दे आणि अशीच सदैव आमच्या पाठीशी उभी राहा. या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आडिवरे गावातील या महाकाली देवीचं मंदिर पाहता येणार आहे. तिचे तुम्हीही आशीर्वाद घ्या. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, पुढचा व्हिडिओ हा खूप खास असणार आहे, कारण की कुडाळ शहरामध्ये आपण एक नवीन फार्म सुरू केलेला आहे आणि ते फार्म आहे दहा युनिटचं, म्हणजे शंभर प्राण्यांचं. सो तो पूर्ण व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवरती येणार आहे. सो तुम्ही आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपली पुढील कार्यशाळा असणार आहे बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या रोजी. येस, रविवार दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आपली पुढील कार्यशाळा असणार आहे. सो तुम्हाला जर ती कार्यशाळा अटेंड करायची असेल तर आपली website W W W dot Abungu rabbit house dot com इथे जाऊन ट्रेनिंग डिटेल्समध्ये जाऊन तुमचे डिटेल्स भरायचे आहेत, जेणेकरून तुमचे डिटेल्स आमच्यापर्यंत पोहोचतील. ससेपालनाचे असेच छान छान व्हिडिओ घेऊन आम्ही पुन्हा तुमच्यासमोर येणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.